नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. कर्जमाफीच्या मागणीला बैलांची हाक. भंडारा जिल्ह्यात यावर्षीचा पोळा कर्जमाफीला समर्पित. अनेक बैलजोड्यांवर कोरली कर्जमाफीची मागणी. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून मोठा आणि महत्त्वाचा सण असलेल्या बैलपोळ्याच्या सणाची शेतकऱ्यांना आतुरतेने वाट असते. यावर्षी सुद्धा सर्वत्र बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मात्र भंडारा जिल्ह्यातील अनेक गावात यावर्षीचा बैलपोळा संघर्षाचा पोळा, यावर्षीचा बैलपोळा कर्जमाफी, कोरा सातबारा, शेतकऱ्यांच्या धानाला भाव अशा शेतकरी मागण्यांना समर्पित असल्याचे दिसून आले. माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांचे मागील सात महिन्यांपासून सुरू असलेले आंदोलन व त्यातून होणाऱ्या कर्जमाफीच्या मागण्याला बैलांनी सुद्धा हाक दिल्याचे बोलले जात आहे. शेतीशी निगडीत संसाधने, खते, बियाणे, औषधे, भाडे आणि मजुरी महागडी झाल्याने शेती व्यवसाय महागले असले तरी त्या तुलनेत शेतकऱ्यांना हमीभाव जेमतेम वाढीव मिळते. त्यामुळे शेती ही परवडण्यासारखी नसल्याचे शेतकऱ्यांकडून बोलले जाते आणि म्हणून शेतकऱ्यांकडून नेहमी अनेकदा आणि वारंवार कर्जमाफीची मागणी केली जाते. शासन किंवा सरकारकडूनही त्यांच्या सोयीनुसार कर्जमाफी दिली जात असली तरी यावर्षी कर्जमाफीचा विषय कुठे दिसत नसल्याने गेल्या सात महिन्यांपासून प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्यामार्फत शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी, धानाला योग्य भाव, कोरा सातबारा यासाठी आंदोलने उभारली जात आहेत. त्यांच्या या मागणीची छाप यावर्षीच्या पोळ्यात सुद्धा पडली. भंडारा जिल्ह्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांनी त्यांच्या बैलजोडीवर सातबारा कोरा, कर्जमाफी झालीच पाहिजे, धानाला योग्य भाव द्या असे करून सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनाची छाप म्हणावं की शेतकऱ्यांच्या भावना, मात्र आर्थिक अडचण, दुःख आणि निराशेने भरलेल्या मनावर दगड मांडून समाधानाचा मुखवटा परिधान केलेल्या शेतकऱ्यांनी या माध्यमातून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत आणि त्यामुळे बच्चू कडू यांच्या कर्जमाफीच्या मागणीला बैलपोळ्यानिमित्त बैलांनी सुद्धा हाक दिल्याचे बोलले जात आहे. भंडारा जिल्ह्यातील सावली गावातून शालिक डोकरीमारे, पिपरी गावातून चिंटू तिजारे, कोथुर्णा गावातून रामेश्वर कांबळे, मुजबी गावातून जगदीश भोयर, मोदी गावातून विनोद वंजारी, सिपेवाडा गावातून सुनील कहालकर यासह भंडारा जिल्ह्यातून शेकडो शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना सजवून आणि त्यांच्या अंगावर शेतकरी हिताच्या विविध मागण्या करून बच्चू कडू यांच्या शेतकरी कर्जमाफीच्या मागणीला हाक दिली आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख अंकुश वंजारी यांनी या सर्व बैलजोडी मालकांचे आभार मानले व हिटलरशाही सरकारला आता तरी पोळ्याच्या सणासुदीला सद्बुद्धी दे अशी विनंती करून इडा पिडा जाऊ दे, बळीचे राज्य येऊ दे अशी प्रार्थना करून खोकुर्णा येथील बैलपोळ्यात जय जवान जय किसानच्या टोप्या शेतकऱ्यांना भेट देत शेतकऱ्यांविषयी आपुलकी दर्शवली.